सोलापूर महानगरपालिकेचे सरकारी काम म्हणजे 6 महिने थांब असेच म्हणावे लागेल. याबाबत सविस्तर माहिती अशी: 3 ऑक्टोबरपासून नवरात्रोत्सवाला सुरुवात होत आहे. त्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिका प्रशासनाकडून रूपाभवानी मार्गावरील स्वच्छता मोहीम दरवर्षी राबवण्यात येते. मात्र यावर्षी या मार्गावरील फुटपायरीवर साचलेला कचरा, मातीचे ढिगारे, काटेरी झुडपे वाढलेली आहेत. या ठिकाणी पहाटेपासून देवी भक्त रूपाभवानीच्या दर्शनासाठी येतात. अशा ठिकाणी या साचलेल्या घाणीच्या ठिकाणी विंचू, काटे, विषारी सरपटणारे जीव असल्याची दाट शक्यता आहे. या मार्गावरून पायी जाणाऱ्या देवी भक्तांना या विंचवा आणि काट्यांपासून धोका निर्माण झाल्यास महानगरपालिका प्रशासन जबाबदारी घेणार का, अशी विचारणा देवी भक्तांमधून व्यक्त केली जात आहे. तरी संबंधित महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी या परिसराकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे, अशी मागणी सर्व स्तरातून व्यक्त होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.